नमस्कार, सुप्रभात. आपण पाहता ABP Majha. मी shruti kulkarni. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा आजच्या 80 बातम्यांमधून. सामना वृत्तपत्राच्या मुखपृष्ठावर राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो. उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यानंतर आज ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो असल्यानं युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. मनसे उपाध्यक्षांची आज शिवतीर्थावर महत्त्वाची बैठक. राज ठाकरेंच्या नव्या नियुक्त्यांनंतरची पहिली महत्त्वाची बैठक. युतीबाबत संकेत मिळतील का याकडे लक्ष. गिरगावमध्ये raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत म्हणून बॅनरबाजी. बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचे फोटो. उद्धव ठाकरेंच्या मनात काय ते महत्त्वाचं, जनतेच्या मनात 2014 2019 मध्ये देखील होतं. उद्धव ठाकरेंच्या विधानावर मनसेच्या संदीप देशपांडेंची सावध प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर योग्य वेळी बोलणार असल्याची मुख्यमंत्री devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. तसंच त्या दोघांच्या युतीशी आपला कुठलाही संबंध नसल्याचंही फडणवीसांकडून स्पष्ट. उद्धव आणि raj thackeray यांच्या संभाव्य युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलणं टाळलं. महायुतीच जिंकणार असं मोघम उत्तर. मशाल आणि इंजिनच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार. ठाकरे बंधूंच्या युतीवर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हेच आपल्याही मनात असल्याचं सुप्रिया सुळेंचं विधान. राज उद्धव ठाकरे एकत्र येणार का यावर मंत्री girish mahajan यांना प्रश्न विचारल्यावर महाजनांकडून स्पष्टीकरण न देता जय श्रीराम असं प्रत्युत्तर. शेवटी मराठी माणसाची एकजूट आणि maharashtra धर्माची बूज, प्रतिष्ठेचा सन्मान राखणं महत्त्वाचं. राज उद्धव एकत्र येण्यावर रोहित पवारांची एक्सपोस्ट करत प्रतिक्रिया. स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. आधी वेगळे, आता एकत्र, सगळं सत्तेसाठीच. ठाकरे बंधूंच्या युतीवरून yogesh kadam आंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर जाण्यासाठी शिवसैनिक आक्रमक. लाल चौकी परिसरात तणावाचं वातावरण, पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. बकरी ईद निमित्तानं आज आणि उद्या कल्याणमधील दुर्गाडी किल्ला वाहतुकीस बंद. आजच किल्ल्यावर शिवसेनेचं घंटानाद आंदोलन असल्यानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पर्यायी मार्गानं. मुंबईच्या माहीम दर्ग्यात मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी एकत्र. ईदचा मोठ्या प्रमाणात उत्साह. मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये बकरी ईद निमित्त नमाज पठण करण्यासाठी गर्दी. मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव ईदगाहमध्ये. आज मुस्लिम बांधवांमध्ये बकरी ईदचा उत्साह. दिल्लीत नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक जामा मस्जिदमध्ये जमलेत. बकरी ईद आणि छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी एकाच दिवशी येत असल्यानं बीड जिल्ह्यात 7 ते 20 जून पर्यंत मनाई आदेश. एकत्र येणं, मोर्चे, आंदोलन, शस्त्र बाळगणं, आक्षेपार्ह फलक आणि घोषणाबाजी यास बंदी.
एसटी कर्मचाऱ्यांचा वेतनाचा तिढा कायम. सरकारकडून पूर्ण निधी मिळाला नसल्यानं या महिन्यातही कर्मचाऱ्यांना अर्ध वेतनच मिळणार. त्यामुळे सरकारचं पितळ उघडं पडण्याची श्रीरंग बर्गेंची प्रतिक्रिया. शशांक हगवण्यासह त्याची आई आणि आणखी 3 जणांना आणखी एका दिवसाची कोठडी. आज पुन्हा होणार सुनावणी. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणेला अखेर अटक. अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर कोर्टाच्या आवारातूनच पोलिसांनी ताब्यात घेतलं. ड्रग्ज प्रकरणातील अटक आरोपींची संख्या 20 तर अजूनही 17 आरोपी फरार. मुंबईत 10 एसीपींची बदली. गेल्या आठवड्यात राज्यभरातील 500हून अधिक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. राज्यात कोरोनाच्या 114 नव्या रुग्णांची नोंद तर एकाचा मृत्यू. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ. परभणीत एका डॉक्टरला कोरोनाची लागण. डॉक्टरवर उपचार सुरू असून कुणीही घाबरून न जाण्याचं प्रशासनाचं आवाहन. कल्याण डोंबिवलीत कोरोनाचे 18 रुग्ण सक्रिय. 3 रुग्ण खासगी रुग्णालयात उपचाराधीन असून 7 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. 5 रुग्ण गृहविलगीकरणात असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 24 तासात कोरोनाचे 6 रुग्ण. ठाण्यातील कोरोना रुग्णांची संख्या 137 वर. नागपूरच्या सावनेर परिसरात 60 वर्षीय पुरुषाचा कोरोनामुळे मृत्यू. स्वाईन फ्लू सदृश लक्षणं दिसल्यामुळे सुरू होते उपचार. मात्र मे महिन्याच्या अखेरीस त्याचा मृत्यू झाल्याची माहिती. पश्चिम रेल्वे मार्गावर आज रात्रकालीन ब्लॉक. परिणामी शनिवारी शेवटच्या 2 चर्चगेट विरार गाड्या रद्द होतील, तर रविवारी सकाळी 10:30 ते 3:30 या कालावधीत चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान मेगा ब्लॉक असेल. उद्या मध्य रेल्वेच्या विद्याविहार आणि ठाणे स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक. सकाळी 8 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत ब्लॉक असेल. उद्या हार्बर मार्गावर पनवेल आणि वाशी स्थानकादरम्यान ब्लॉक. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत ब्लॉक असेल. ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते पनवेल, बेलापूर अप आणि डाऊन लोकल रद्द करण्यात येतील. घोडबंदर मार्गावर आजपासून रविवारी सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व प्रकारची वाहतूक बंद. नळपाडा पाईपलाईन येथे 4 पिलरवर लोखंडी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार असल्यानं हा निर्णय. 11वी प्रवेशाचा भाग 2 भरण्यासाठी शनिवारी दुपारी 12:30 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे जवळपास 75,238 विद्यार्थ्यांना भाग 2 पूर्ण करून पहिल्या नियमित फेरीमध्ये सहभागी होता येईल. अभिनेता दिनो मोरियाची 14 तास ईडी चौकशी. मिठी नदी गाळ घोटाळा प्रकरणी ही चौकशी. अहिल्यानगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकं मिळणार. सर्व शाळांमध्ये पुस्तकं वेळेत पोहोचली असल्याची जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांची माहिती. धारावी पुनर्विकास विरोधात ठाकरेंच्या सेनेची सोमवारी मुलुंडमध्ये सभा. पुनर्विकास विरोधातील आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार. शरद पवार गटासोबत विलिनीकरणाचा प्रश्नच नाही, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. भाजप प्रणित एनडीए युतीतच राहणार, तटकरे यांची ठाम भूमिका.
2019च्या मंत्रिमंडळात आपल्याला घ्यायला हवं होतं, कारण सर्वाधिक निवडून येणारा मीच होतो, भास्कर जाधवांची नाराजी. तर पक्षात राहून गद्दारी करणारे महागद्दार असतात, जाधवांचा पक्षातील गद्दारांवर घणाघात. मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांची नाराजी दूर. संदीप देशपांडे आणि अविनाश जाधवांच्या भेटीनंतर नाराजी दूर झाल्याची खेडेकरांची प्रतिक्रिया. सीमा हिरेंकडून सुधाकर बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला विरोध. त्यानंतर बडगुजरांच्या समर्थकांकडून हिरेंच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट, तिघांविरोधात गुन्हा दाखल. गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर संतापले. वन कायद्याचं उल्लंघन झाल्याचं सांगत रस्ता खोदला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना खडसावत ताबडतोब रस्ता तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले निर्देश. गडचिरोली कवंडे आउटपोस्टमधील कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis थेट उपस्थितांमध्ये जाऊन बसले. यावेळी त्यांनी आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेत त्यावर तोडगा काढण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा गडचिरोली दौरा. गडचिरोलीत मुक्कामी राहणारे पहिलेच मुख्यमंत्री ठरले. फडणवीस यांचा गडचिरोली पोलीस दलाच्या रेस्ट हाऊसमध्ये मुक्काम. पुणेकरांचं प्रतिनिधित्व करण्याकरता चेहरा लागतो आणि पुणे पिंपरी चिंचवडमध्ये माझाच चेहरा चालतो, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. लाडकी बहीण योजनेचा कोट्यवधींचा निधी गड किल्ल्यांच्या डागडुजीसाठी वापरा, शिवसेना आमदार संजय गायकवाडांची सरकारला विनंती. कोल्हापुरात काँग्रेसला मोठा झटका. सतेज पाटलांचे शिलेदार सारंगधर देशमुख शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. ठाण्यात उपमुख्यमंत्री शिंदेंची शारंगधर देशमुखांनी पदाधिकाऱ्यांसह भेट घेतली. लातूरच्या कृषी विभागातील लिपिकांचं काम बंद आंदोलन. आकृती बंधातील पदकपात टाळण्याची लिपिकांची प्रशासनाकडे मागणी. बँकांच्या उदासीनतेचा फटका थेट शेतकऱ्यांना. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत फक्त 12% इतकं पीक कर्ज वाटप. अमरावती महापालिकेच्या घंटागाडी चालकांचं आंदोलन. 8 महिन्यांपासून मानधन न मिळाल्यानं घंटागाडी चालक आक्रमक. राज्यातील 5,48,000 धान उत्पादक बोनसच्या प्रतीक्षेत. 5 महिने उलटूनही धान पिकाला बोनस न मिळाल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 20,000 रुपये हेक्टरी बोनस देण्याचे आश्वासन दिलं होतं. महापालिकेतील महिला अधिकाऱ्याच्या छळ प्रकरणी मोठी कारवाई. एबीपी माझाच्या बातमीनंतर आयुक्तांचा रात्रीच निर्णय. भाजपच्या पदाधिकारी ओंकार कदम आणि अक्षय कांबळे यांना महापालिकेत प्रवेशबंदी. पुणे महापालिकेतील महिला अधिकाऱ्याच्या छळाप्रकरणी भाजप पदाधिकारी ओंकार कदम यांचं स्पष्टीकरण. भ्रष्टाचार उघड केल्यामुळे आपल्यावर खोटे आरोप, ओंकार कदम यांची प्रतिक्रिया. पुण्याच्या माळीण परिसरात मुसळधार पाऊस. परिसरातील 11 गावांचा संपर्क तुटला, वाहतूकही बंद.
अहिल्यानगरसह जिल्ह्यातील अनेक भागात पावसाची जोरदार हजेरी. हवामान विभागाकडून पुढील 3 दिवस पावसाचा इशारा. देवळा तालुक्यातील दहिवड परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. विद्यालयाच्या छताचे पत्रे उडून मोठं नुकसान झालंय. नुकतंच लोकार्पण झालेल्या समृद्धी महामार्गावर उद्घाटन बॅनरमुळे अपघात, 2 गाड्यांचं नुकसान. उद्घाटनासाठी लावलेल्या बॅनरमुळे अपघात झाल्यानं सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. नांदेडमध्ये उधार दिलेले पैसे परत देत नसल्यानं रागाच्या भरात मित्राची कार पेटवली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. नांदेडच्या पांगरी गावात एकाच कुटुंबातील तिघांना विषबाधा. वांग्याची भाजी आणि कलाकंद खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याची माहिती. तिघांची प्रकृती स्थिर असून नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लातूरच्या रेणापूरमध्ये टेम्पोचा अपघात. टेम्पो मागे घेताना पलटल्यानं एकाचा मृत्यू. अमरावतीतील निंबारी फाट्याजवळ चारचाकीचा अपघात झालाय. 13 ते 14 जण जखमी. दर्यापूरहून अंजनगावला लग्न कार्याला जाताना अपघात झाल्याची माहिती. अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. रायगड निजामपूर मार्गावर दुचाकी आणि कारचा भीषण अपघात. घटनेत दुचाकीस्वार गंभीर जखमी. नवी मुंबईच्या कोपरखैरण्यामध्ये कॅफेच्या नावानं हुक्का पार्लर चालवणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई. माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकत हुक्का साहित्य जप्त केलं. भंडाऱ्यातील अड्याळ पोलीस ठाणे हद्दीत 2 वेगवेगळ्या ठिकाणी 2 अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला. दोन्ही आरोपी अटकेत, एकाला न्यायालयीन, दुसऱ्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी. 500 रुपयांच्या बनावट नोटा छापणाऱ्या 2 जणांना काशीगाव पोलिसांकडून अटक. 216 बनावट नोटांसह छपाईसाठी वापरलेलं साहित्यही केलं जप्त. ठाण्यात 30 लाखांचे बनावट विदेशी मद्य जप्त करण्यात आले. गोव्यातील स्वस्त दारूच्या बाटल्यांना नामवंत ब्रँडचं बनावट लेबल लावून बाजारात विक्री करण्याचा प्रकार उघडकीस आला. जालन्यातील अंबडजवळ जंगी तलावात मृत माशांचा खच. माशांच्या मृत्यूचं नेमकं कारण अस्पष्ट आहे, मात्र तलावाचं पाणी दूषित झाल्याचा प्राथमिक अंदाज. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं ठाण्यातील राहत्या घरी निधन. वयाच्या 92व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. ऑपरेशन सिंदूरला 1 महिना पूर्ण. भारतानं पाकिस्तानमध्ये 9 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर आठवलं की पाकिस्तानला त्यांच्या कुकर्माची लाज वाटेल, पंतप्रधान मोदींची प्रतिक्रिया. पाकिस्तानची पुन्हा भारताकडे पाण्यासाठी विनंती. आतापर्यंत 4 पत्रे पाठवत केली सिंधू पाणी करार पुनर्संचयित करण्याची विनंती.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना शरणागती पत्करण्याची सवय. नरेंद्र मोदींना 11 वेळेस शरणागती पत्करायला लावल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनीच म्हटलंय. राजगीरच्या कार्यक्रमात राहुल गांधींचा मोदींवर हल्लाबोल. बिहारमध्ये सत्ता मिळाल्यास महिलांना महिन्याला 2500 रुपये देऊ, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं आश्वासन. राहुल गांधींनी बिहारमध्ये माउंटन मॅन दशरथ मांझी यांच्या गहलोर गावात भेट दिली. दशरथ मांझी यांच्या कुटुंबियांशी देखील संवाद साधला. मोदी स्वतःला ओबीसी म्हणवतात, पण जातीय जनगणनेच्या मुद्द्यावर ते भारत देशात कोणतीही जात नसल्याचं सांगतात. जर भारतात जात नाही तर मोदी ओबीसी कसे? राहुल गांधींचा मोदींवर निशाणा. G7 शिखर संमेलनाच्या निमंत्रणासाठी कॅनडाच्या पंतप्रधानांचा मोदींना फोन. 15 ते 17 जून दरम्यान कॅनडामध्ये होणाऱ्या G7 शिखर संमेलनात पंतप्रधान मोदी सहभागी होणार. खासदारांचं शिष्टमंडळ अमेरिकेत. शिष्टमंडळाचं नेतृत्व करणाऱ्या शशी थरूरांना त्यांच्याच पत्रकार मुलानं विचारला प्रश्न. ईशान थरूर यांनी शशी थरूरांना विचारलेल्या प्रश्नाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची सुटका करण्यासाठी पक्षाची आक्रमक भूमिका. इम्रान खान यांना मुक्त न केल्यास पक्ष रस्त्यावर उतरेल, पीटीआय पक्षाचा इशारा. बेंगळुरूतील चिन्नास्वामी स्टेडियमवरील विजयोत्सवात 11 जणांचा बळी गेल्याप्रकरणी विराट कोहली विरोधात तक्रार दाखल. सामाजिक कार्यकर्ते HM Venkatesh यांनी तक्रार केली. चिन्नास्वामी स्टेडियममधील चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा राजकीय सचिव गोविंदराज यांची तडकाफडकी हकालपट्टी. 11 जणांचा मृत्यू झाल्यानंतर सरकारचं मोठं पाऊल. उत्तर प्रदेश काँग्रेस अध्यक्षाच्या सहकाऱ्याला अटक. वाराणसीमध्ये दरोड्याप्रकरणी युपी काँग्रेस अध्यक्ष अजय राय यांच्या सहकाऱ्याला पोलिसांनी अटक केली. एलन मस्क हा असा माणूस आहे ज्याने आपली शुद्धी बुद्धी गमावली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची एका माध्यमाला प्रतिक्रिया. यावेळी मस्कला आपल्यासोबत बोलायचंय, पण त्याच्याशी बोलण्यात आपल्याला काहीही रस नाही, ट्रम्प यांचं विधान. ट्रम्प प्रशासनाची सुप्रीम कोर्टाकडे मागणी. शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणावर कर्मचारी कपात करण्याची परवानगी द्या, सर्वोच्च न्यायालयाकडे ट्रम्प प्रशासनाची मागणी. प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच ही मागणी. आंध्र प्रदेशात खासगी कंपन्यांमधल्या कामाचे तास 9 वरून 10 तासांपर्यंत, तशी दुरुस्ती तिथल्या कायद्यात. आंध्रात अधिकाधिक उद्योग आणि गुंतवणूक यावी असा त्यामागचा हेतू. मुंबईत अभिनेत्री रवीना टंडन यांचा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते गौरव. सामाजिक कार्यासाठी रवीना टंडन यांचा गौरव करण्यात आला. पर्यावरण संवर्धन, पशु कल्याणसाठी रवीना टंडन यांचा सक्रिय सहभाग आहे.